तर homedepotमध्ये अजून एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट मला शेअर करायची होती, जी मी इथे आल्यानंतर तर सगळ्यात पहिले homedepotमध्ये परचेस केली होती, which is jet spray. Jet स्प्रेला बघितलं आता इतकं खुश मी इंडियामध्ये नव्हते, ऑब्व्हियसली गरज पडली नव्हती. बट इथे एक मेन फॅक्ट आहे, अमेरिकेमध्ये तुम्हाला कुठेही, कोणत्याही घरामध्ये नाही, अपार्टमेंट्समध्ये नाही, हॉटेल और कुठेच नाही, रेस्टॉरंट वगैरे कुठेच तुम्हाला जेट स्प्रे भेटणार नाही. सो फार डिफिकल्ट गोष्ट आहे ही. तर सगळ्यात पहिले आल्यानंतर आम्ही फिक्स केला होता तो जेट स्प्रे इथे. आणि I request all Indians इथे जे ॲटलिस्ट USमध्ये की यार homedepotमध्ये भेटतो, please take it and fix it. So इथे येस, इथे छोटंसं प्लंबिंग का असेना, सगळं काम आपलं स्वतःचं स्वतः करावं लागतं. इथे छोट्यातल्या छोट्या स्क्रू फिट करायला पण अगदी $50-50, $100-100 चार्ज केले जातात. तो which is ते बिलकुल अफोर्डेबल नाही आहे. आणि त्यामुळे कार्पेंट्री म्हणा, प्लंबिंग म्हणा, सगळंच आपल्याला करावं लागतं. सो हा जेट स्प्रे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे USमध्ये असलेल्या इंडियन्ससाठी, की ज्यांना बिलकुल सवय नाही आहे <laughs> विदाऊट जेट स्प्रे.